नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काचे युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की यंदाचा सरसकटचा pik vima राज्यातल्या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये pik vima कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार की त्या जिल्ह्यातील अंतिम आणेवारी जर 50 पैशापेक्षा कमी आली असेल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि आता एका एकानं काय काय जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर होत आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी, सुधारित आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि अंतिम आणेवारी कशासाठी महत्त्वाची असते की ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima वाटपाचा मार्ग मोकळा होत असतो. तर आता कोणकोणत्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर बऱ्याच साऱ्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आणेवारी तालुकानिहाय व गावनिहाय बघण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्याची आणेवारी 46.70 पैसे आहे. त्यानंतर पैठण तालुक्यातील संपूर्ण गावाची आणेवारी 46.11 पैसे आहे. फुलंब्री तालुक्यातील संपूर्ण गावांची अंतिम आणेवारी एकंदरीत 49 पैसे आहे. याचबरोबर वैजापूर तालुक्यातील संपूर्ण गावांची आणेवारी 47.15 पैसे आहे. याचबरोबर गंगापूर तालुक्यातील संपूर्ण गावांची आणेवारी 48.15 पैसे आहे. याचबरोबर खुलताबाद तालुक्यातील संपूर्ण गावांची आणेवारी 48 पैसे आहे. याचबरोबर सिल्लोड तालुक्यातील संपूर्ण गावांची अंतिम आणेवारी 48 पैसे आहे. याचबरोबर कन्नड तालुक्यातील संपूर्ण गावांची आणेवारी जवळपास 48 पैसे आहे आणि सोयगाव तालुक्यातील संपूर्ण गावांची आणेवारी ही एकंदरीत पाहायला गेलं तर 48 पैसे काढण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 46.70 पैसे काढण्यात आलेले आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा pik vima वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना जिल्हा. जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून सुद्धा जालना जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये एकूण 965 गावांची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा काढण्यात आलेली, 50 पैशापेक्षा कमी ही काढण्यात आलेली आहे. ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील संपूर्ण गावांची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. बदनापूर तालुक्याची सुद्धा संपूर्ण गावांची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर भोकरदन तालुक्याची सुद्धा आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे.
जाफराबाद तालुक्याची सुद्धा आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. परतूर तालुक्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर मंठा तालुक्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर अंबड तालुक्याची सुद्धा अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. आणि जालना जिल्ह्याचा शेवटचा तालुका म्हणजे घनसावंगी आणि घनसावंगी सुद्धा तालुक्याची आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आता pik vima वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. याचबरोबर पुढच्या जिल्हे आपण काही बघण्याचा प्रयत्न याच्यामध्ये करणार आहोत. याच्यामध्ये आपण जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी, बीड जिल्ह्याची सुद्धा हंगामी आणि सुधारित आणेवारी जी आहे तर ती 50 पैसेपेक्षा कमी आली आहे आणि अंतिम आणेवारी या जिल्ह्याची जाहीर होणं बाकी आहे. परंतु 31 डिसेंबरपर्यंत या सुद्धा जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर होईल आणि हंगामी आणेवारी सुधारित आणेवारी सुद्धा 50 पैसेपेक्षा कमी असल्यामुळे याच आधारावर या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर होणार आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा pik vima वाटपाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल किंवा नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण तालुके याची सुद्धा हंगामी सुधारित आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. अंतिम आणेवारी काही दिवसामध्ये जाहीर होईल, परंतु त्याच बेसिसवर ही आणेवारी जाहीर होणार आहे. त्यानंतर आपण जर पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्याच्या नंतर बुलढाणा असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, परभणी जिल्हा असेल, याचबरोबर अमरावती जिल्हा असेल किंवा नाशिक जिल्हा असेल, या सुद्धा जिल्ह्यांच्या सुधारित हंगामी आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहेत. त्यामुळे याच आधारावर आता अंतिम आणेवारी जाहीर होईल. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima वाटपाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जळगाव असेल, हिंगोली जिल्ह्यातले पाचही तालुके असतील, वसमत असेल, औंढा असेल, सेनगाव असेल, कळमनुरी असेल किंवा हिंगोली असेल, या पाचही हिंगोली जिल्ह्यातल्या तालुक्याची आणेवारी हंगामी असेल, सुधारित असेल 50 पैसेपेक्षा कमी आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की याच आणेवारीच्या आधारावर अंतिम आणेवारी काढली जाते, त्याच्याच बेसिसवर ती माहिती गोळा संकलित केली जाते. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima वाटप होण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुढचे काही जिल्हे बघूयात, ज्याच्यामध्ये यवतमाळ असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या सुद्धा जिल्ह्याची आणेवारी सुधारित आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर आता 50 पैसेपेक्षा थोडीफार वरी ठाणे असेल, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याची थोडीफार 50 पैसेपेक्षा जास्त आणेवारी आहे. याचबरोबर वर्धा, सांगली, नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा या सुद्धा जिल्ह्यांची अंतिम आणेवारी 31 डिसेंबरपर्यंत जाहीर होईल. मित्रांनो, आणेवारीचे प्रकार 3 असतात. सुधारित आणेवारी सुरुवातीला काढली जाते, याचबरोबर हंगामी आणेवारी मध्यंतरी काढली जाते आणि पीक कापणी झाल्याच्या नंतर अंतिम आणेवारी जाहीर होत असते. आणि मागच्या 5 वर्षाचं उत्पादन किती आहे आणि या वर्षाचं उत्पादन किती आहे आणि उंबरठा उत्पादन याच्यानुसार काढलं जातं. जवळपास मागच्या 5 वर्षातला हायेस्ट उत्पादन हेक्टरी 50,000 रुपये असेल आणि यंदाचं उत्पादन हेक्टरी 20,000 असेल तर याच्यामध्ये उत्पादनामध्ये घट किती आली तर 30,000 रुपयाची घट आली. त्यामुळे pik vima योजनेच्या माध्यमातून pik vima भरलेल्या शेतकऱ्यांना हे 30,000 रुपयाचे जे नुकसान झाले तर ते विमा योजनेच्या माध्यमातून भरून दिलं जातं.
त्यामुळेच अंतिम आणेवारीचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो आणि अंतिम आणेवारीच्या आधारावरच pik vima वाटप होण्याचा मार्ग मोकळा होत असतो. यंदाचा pik vima राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकटचा मंजूर झालेला आहे, कारण की राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या माध्यमातून किमान शेतकऱ्यांना 17,500 रुपये तरी pik vima भेटणार अशी त्यांनी घोषणा केली. त्याबरोबरच जर आपण पाहायला गेलं तर यंदाचा pik vima जो आहे जवळपास 46 लाख शेतकऱ्यांनी भरलेला आहे आणि या 46 लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा pik vima वाटप होणार आहे. त्यामुळे या राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याच्या अगोदर devendra fadnavis साहेबांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये कसं नुकसान आहे म्हणजे टक्केवारीनुसार त्यांनी नुकसान सांगण्यात आलेलं होतं आणि त्या टक्केवारीनुसारच यंदाचा pik vima भेटणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा ट्रिगर म्हणजे अंतिम आणेवारी आणि ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima वाटपाचा मार्ग मोकळा होत असतो. कर्जमाफीचा असेल आणि त्या ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये 50% सवलत असेल, शेतसारा वसुलीला स्थगिती असेल किंवा याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर वीज बिलामध्ये माफी असेल, अशा कित्येक योजनांचा लाभ जिल्ह्यातील आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यावर शेतकऱ्यांना भेटत असतात. त्यामुळे ही अंतिम आणेवारी खूप महत्त्वाची असते. आता प्रशासनाच्या माध्यमातून उर्वरित जिल्ह्यांची आणेवारी जी आहे अंतिम आणेवारी 31 डिसेंबरपर्यंत जाहीर होईल. सध्या जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची या दोन जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. तर ती आणेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जसजशी अंतिम आणेवारी जाहीर होईल त्यानुसार मी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.